नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि 15 ते 20 दिवस मी व्हिडिओ पोस्टच केले नाही आणि जे काही व्हिडिओ शॉर्ट्स पोस्ट केले मी माझ्या मोबाईलवरून ते माझ्या मुलांकडनं केले गेले असतील. मी तुम्हाला सांगितलं <coughs> माझे सासरे एक्सपायर झाले, त्याच्यामुळे व्हिडिओ घेणं योग्य नाही, म्हणून 15 ते 20 दिवस मी काही व्हिडिओ घेतले नाही. आता सगळं रुटीन सेट व्हायला लागलंय हळूहळू, तर म्हटलं व्हिडिओ सुरुवात करूया घ्यायला. आजपासनं रेग्युलरली आपले व्हिडिओ येत राहतील, रेग्युलर व्हिडिओ बघत राहा. थंडीचे दिवस आहे आणि आमच्या नाशिकला तर आज 6.5 टेम्परेचर आहे, प्रचंड थंडी आहे नाशिकमध्ये, खूप थंडी आहे. तर थंडीच्या सीझनमध्ये ना लिंब चांगली मिळतात बाजारात आणि स्वस्त मिळतात आणि फ्रेश लिंबू बाजारामध्ये मिळतात. तर म्हटलं लिंबाचं गोड लोणचं करावं. सकाळी फिरायला आम्ही गेलो तेव्हा छान लिंब आणली. तर गोड लोणचं लिंबाचं कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे इन्स्टंट म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर सोप्या पद्धतीने लिंबाचं छान आंबट गोड लोणचं कसं करायचं ती रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते. चला बघूया. बघा, लिंबाचं गोड लोणचं करण्यासाठी तर आपण ही अर्धा किलो लिंब जी आहेत ही स्वच्छ धुवून पुसून चिरून घेतलेली आहेत. पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. नंतर अर्धा किलो लिंबाला अर्धा किलो साखर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, नंतर जिऱ्याची पावडर, क्युमिन पावडर आणि हे लाल तिखट आपल्या आवडीनुसार आपल्या चवीनुसार घालायचं आहे. अगदी सोपी पद्धत दाखवते. हे बघा, आता ह्या लिंबामध्ये काय करायचं, ही जी साखर आहे ना ही साखर याच्यामध्ये मिक्स करायची. साखर घातल्यानंतर याच्यानंतर याच्यामध्ये अंदाजाने मीठ घालायचंय. मीठ घातल्यानंतर जिऱ्याची पावडर, क्युमिन पावडर, जिरा पावडर, मी साधी 10 रुपयाची जी पुडी असते जिरा पावडरची ती जिरा पावडर घेतलेली, ही जिरा पावडर याच्यामध्ये घालणार आहोत. आणि चवीनुसार तिखट घालायचंय. तुम्हाला कमी तिखट हवं असेल हे लोणचं तर तुम्ही बेडगी मिरचीचं तिखट जे असतं ना काश्मीरी ते वापरू शकता. माझं हे नॉर्मल तिखट आहे, हे तिखट मी याच्यामध्ये घातलं चवीनुसार. आता हे जे आहे ना हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे जे आहे हे आपण छान मिक्स करून घेऊया. खूप छान होतं हे लोणचं आणि अगदी इन्स्टंट आहे. पटकन लिंब आपल्याला बाजारामध्ये छान मिळाली की घरी येऊन चिरायची आणि अगदी इन्स्टंट लोणचं तयार होतं. तुम्ही याच्यात साखरेच्या ऐवजी गूळ पण घालू शकता. थोडीशी साखर जास्त पडली तरी काही हरकत नाही, कारण लिंबू आंबट असतं अगदीच, त्याच्यामुळं. हे बघा, साखर छान हलवून घेतली. मला थोडी साखर कमी वाटली म्हणून मी वाटीभर ॲड केलेली आहे.
एकदम इन्स्टंट रेसिपी. आणि हे सगळं हलवल्यानंतर काय करायचं, कुकर असतो ना आपला, कुकरमध्ये याला 10 शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. दाखवते मी. हा कुकर मी घेतला. आता याच्यामध्ये ह्या ज्या चिरलेल्या फोडी आणि मिरच्या ज्या आहे, सॉरी मिरच्या नाही, साखर जी आहे हे याच्यामध्ये घालायचं. बेडगी मिरचीने काय होतं, कलर छान येतो, लाल रंग येतो. माझ्याकडे नॉर्मलच मिरची होती, मी नॉर्मल घातली. नॉर्मल तिखट जे असतं आपलं ते, हे बघा. आणि आता काय करायचं, हे याच्यामध्ये साखरेचा पाक होईल आणि लिंबाच्या फोडी शिजल्या जातील. असं इन्स्टंट लोणचं करायचंय. आता मी काय करते, याला झाकण लावते. हे हलवून घेतलेलं आहे छान. याला झाकण लावून घेऊया. एकदम छान होतं बरं का हे लोणचं. याला मी झाकण लावते आणि याच्या 10 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. दाखवते मी तुम्हाला. गॅस लावून घेते मी आणि मीडियम गॅसवरती याच्या 10 शिट्ट्या काढायच्या. 10 किंवा 12 काढल्या तरी सुद्धा चालेल. गॅस लावून घेतलाय. याच्यावरती मोजून 10 शिट्ट्या या कुकरच्या काढायच्या आणि मग ते आपलं लोणचं तयार होईल. दाखवते मी तुम्हाला, बघूया. शिट्ट्या होतील आता कुकरच्या. ही पहिली शिट्टी आहे. अशा 10 शिट्ट्या करायच्या आहेत. तुम्हाला 10ही शिट्ट्या मी दाखवणार आहे, कारण मग काय होतं, व्हिडिओ काय काय वेळेस शूट केल्यानंतर म्हणतात खरंच 10 केल्या का, खरंच होतात का 10. तर ह्या 10 शिट्ट्या बघा. 10 शिट्ट्या झाल्या की नंतर आपण गॅस बंद करणार आहोत. 2, दुसरी शिट्टी झाली. तिसरी शिट्टी झाली. माझ्या शिट्टी झाकणाला थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे याला धक्का द्यावा लागतो. आता चौथी शिट्टी होईल. अशी 10 शिट्ट्या मी करून घेते आणि मग बोलते तुमच्याबरोबर परत. ही चौथी झाली. आता पाचवी शिट्टी होईल. पाचवी शिट्टी झाली.
6, अजून 4 शिट्ट्या आपण करून घेऊया आणि मग मी बोलते तुमच्याशी. बघा कुकर छान आपला लिंबाचं जे लोणचं मी 10 शिट्ट्या करून घेतल्या ते शिजलेलं आहे. हे बघा खूप छान असं लोणचं झालेलं आहे तयार. हे बघा फोड पण छान शिजली आहे. आणि हा रस जर आपल्याला पातळ वाटतो तर काय करायचं, गॅसवर कढईमध्ये घ्यायचं हे परत, किंवा मग याच्यातच थोडंसं उकळून घेतलं तरी सुद्धा चालतं. नाही उकळलं तरी पण चालतं, कारण कुकरमध्ये हा जो पाक आहे हा झालेलाच असतो आणि कारण लिंबाला रस सुटतो ना. हे बघा असं छान लिंबाचं लोणचं आपलं तयार आहे. एका आपण आता भांड्यामध्ये ते काढून घेऊया. लिंबाचं लोणचं आपण कुकरमध्ये करून घेतलं, त्याचा थोडासा पाक जो आहे ना, जो त्याचा जो रसा सुटलेला असतो ना, तो थोडा मला पातळ वाटला, म्हणून मग गॅसवरती आपण एकदा परत थोडं शिजवून घेऊया. आणि थोडीशी मी चव बघितली याची, तर किंचित थोडंसं साखरेची गरज आहे. आपण साखर टाकतो पण लिंबाचा रस किती जास्त आंबट आहे त्याच्यावरनं हे कळत असतं, म्हणून थोडीशी साखर मी याच्यामध्ये अजून वाटीभर घालणार आहे आणि त्याचा थोडासा पाक करून घेणार आहे. तर दाखवते मी तुम्हाला. साधारणतः 1 वाटी साखर याच्यामध्ये घालणार आहे मी अजून. आणि मग हे छान याचा एक तारी पाक जो असतो ना, साखर विरघळेपर्यंत थोडासा घट्टसर पाक आपण याच्यावरती करून घेणार आहोत, म्हणजे उकळून घ्यायचं. आणि जी आता साखर घातली आहे त्याचा छान पाक करून घ्यायचा. हे बघा आता साखर घातली ती विरघळायला थोडासा वेळ लागेल. कुकरमध्ये तुम्ही म्हटलं 10 शिट्ट्यांमध्ये तयार होतं लोणचं, पण काय काही वेळेस लिंबाच्या साली जर जाड असल्या तर ते शिजायला थोडा वेळ लागतो आणि आंबटपणा जर थोडा आपल्याला जास्त वाटला तर आपण मग साखर घालायची आणि मग गॅसवरती एक 5 ते 10 मिनिटं परत शिजवून घ्यायचं. तशी मी साखर घातलीये, आता 5 ते 10 मिनिटं आपण गॅसवरती हे परत शिजवून घेऊया. घेतलं परत वरती आणि छान असं ते 10 ते 12 मिनिटं छान ते उकळलेलं आहे. त्याच्यातला साखर जी त्याच्यातली आहे ही पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे जे लोणचं आहे एका पातेल्यामध्ये मी काढून ठेवते. हे बघा या पातेल्यामध्ये मी लोणचं सगळं काढून घेतलं. गरम आहे कुकर, हळूच उतरवायचं. हा कुकर जो तुम्हाला काळा दिसतोय हा मी याच्यावरती ना चुलीवर स्वयंपाक केला होता म्हणून हे काळं असं दिसतंय. हे बघा हे लोणचं जे आहे हे मस्तपैकी एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलंय. खूप छान झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण इन्स्टंट लोणचं घरी करू शकता. थंडगार झालं की एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवून द्यायचं. छान वर्षभर काय 6 महिने वर्षभर राहतं. पण मी थोडं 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 करते, खूप वर्षाचं काही करून ठेवत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने हे लोणचं छान तयार झालेलं आहे. हे बघा, रंग पण बघा किती सुरेख आलाय. हे बघा, रंग छान आलाय. नॅचरल असा गोड लिंबाचा जो रंग असतो गोड लिंबाच्या लोणच्याचा, तसाच रंग आलेला आहे आणि लोणचं छानपैकी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की मला मेसेज करून कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थंडीचे दिवस आहेत, लिंब खूप छान स्वस्त आणि फ्रेश मिळत आहेत. नक्की असं लोणचं करून बघा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.